यंदाची संक्रांत कशावर आली आहेत आणि ह्या दिवशी कोणत्या वस्तू वापरू नयेत? यंदाची मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आली आहे, त्यामुळे ह्या दिवशी पिवळा रंग वर्ज्य आहेत. म्हणजेच पिवळ्या रंगाचा वापर ह्या दिवशी करायचा नाही. मुळात पिवळा हा उत्सवाचा रंग आहे. अगदी संक्रांतीच्या हळदी कुंकवात देखील हा रंग घेत असल्या कारणामुळे यंदा हळद लावायची नाही का, अशा शंका अनेकांच्या मनात येत आहेत. त्यामुळे आजच्या लेखात पिवळ्या रंगाच्या कोणत्या वस्तू निषिद्ध आहेत आणि कोणत्या नाहीत याबद्दल सविस्तर माहिती करून घेऊया. इंग्रजी नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांती आणि हिंदू पंचांगानुसार हा सण पौष महिन्यात साजरा केला जातो. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवशी देवी संक्रांतीला महत्त्व असते. देवी संक्रांती हे आई जगदंबाचे दुसरे रूप आहे. देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी शुक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला, त्यामुळे ह्या देवीला संक्रांती देवी असे म्हटले जाते. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते. तसेच या देवीच्या हातात वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असतात. त्याचप्रमाणे ती वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करून घेत असते. थोडक्यात काय तर दरवर्षी संक्रांती देवीच्या पेहरावात आणि वाहनात बदल होत असतात. संक्रांतीच्या दिवशी देवी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते आणि कुठल्या वाहनावर येते याला खूप महत्त्व असते. हिंदू धर्मशास्त्रानुसार संक्रांती देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते तो रंग त्या सणाला पूर्णपणे वर्ज्य केला जातो. त्यानुसार ह्या वर्षी संक्रांती देवी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून येणार आहे. त्यामुळे पिवळा रंग पूर्णपणे कसा टाळावा? सणासुदीला घातले जाणारे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. शिवाय पूजेसाठी लागणारी हळद देखील पिवळी असल्यामुळे ह्या वर्षी सोन्याचे दागिने आणि हळद वापरायची नाही का, असे अनेक प्रश्न महिलांना पडले आहेत. ह्या वर्षी मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाची कोणती वस्तू वापरू नये? ह्या वर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली असल्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र तसेच साडी घालता येणार नाही. त्याऐवजी लाल, हिरवा, केशरी तसेच मकर संक्रांतीचा काळा रंगावर आधारित वस्त्र तसेच साडी परिधान करू शकतात. संक्रांतीच्या सुगड पूजनात आणि हळदी कुंकू दरम्यान हळद लावावी का? सौभाग्यवतीच्या दृष्टिकोनातून कुंकवानंतर हळद ही दुसरी महत्त्वाची गोष्ट असते. हळदीला जेवढे महत्त्व हिंदू धर्मात आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहे. परंतु ह्या वर्षी मकर संक्रांत 5 रंगावर आल्यामुळे बराच गोंधळ निर्माण झाला आहे. पण संक्रांतीचा सण मुळात सौभाग्याचा असल्या कारणामुळे ह्या दिवशी हळदी कुंकवाला हळद नाही लावली तर कसे चालेल? त्यामुळे संक्रांतीला तुम्ही हळद लावू शकता. संक्रांतीला सोन्याचे दागिने घालू शकतो का? संक्रांतीला ह्या वर्षी पिवळ्या रंगाच्या वस्तू निषिद्ध जरी असल्या तरी दागिने घालू शकतो. सोन्याचे दागिनेही काही वस्त्र नाही, तो शृंगार असून मकर संक्रांतीला सौभाग्यवती स्त्री सोन्याचे दागिने घालू शकते. काळ्या रंगाचं महत्त्व. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. काळा रंग हा अशुभ नाही. सौभाग्य लेणं मंगळसूत्राच्या मण्यांचा रंगही काळाच असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. ह्या दिवसापासून दिनमान वाढायला सुरुवात होते. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो. दुसरे महत्त्वाचे वैज्ञानिक कारण म्हणजे वस्त्राचा काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. मकर संक्रांती ही थंडीमध्ये येत असते. थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावे म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्रे परिधान करण्याची प्रथा आहे. थंडीच्या दिवसात तीळ हे शरीरास अत्यंत उपयोगी आहे म्हणून तिळगुळ देण्याची प्रथा पडली. वर्षभरात कुणाशीही भांडणं झालं असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन क्षमा करूया आणि विसरून जाऊया हा संदेश देण्याची प्रथा आहे. हा सण उत्साहात साजरा केला जातो. वर्ष 2025 मध्ये मकर संक्रांत 14 जानेवारी मंगळवारी साजरी केली जाणार आहे. यावेळी सकाळी 8:55 सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. यामुळे 14 जानेवारीला मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान करणं आणि दान करणं याला विशेष महत्त्व आहे. तर मकर संक्रांतीला कोणत्या शुभ मुहूर्तावर स्नान आणि दान केल्यानं पुण्य प्राप्त होते? हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार मकर संक्रांतीला सूर्याची पूजा केली जाते. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश झाल्यानं दिवस मोठा होतो आणि थंडी हळूहळू कमी होते. मकर संक्रांत हे नवीन पिकांच्या आगमनाचं प्रतीक आहे. ह्या दिवसापासून सूर्य दक्षिणातून उत्तरायणकडे सरकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानं पुण्य प्राप्त होते. मकर संक्रांत महत्त्व. शनिदेव मकर आणि कुंभ राशीचा स्वामी आहे. शनिदेवाचे वडील सूर्यदेव आपला पुत्र शनीच्या घरी जातात. हा सण पिता पुत्राच्या अनोख्या मिलनाशीही जोडलेला आहे.
पृथ्वीवरील राक्षसांना मारल्यानंतर भगवान विष्णूने त्यांचे मस्तक कापून मंदारा पर्वतावर पुरले. तेव्हापासून भगवान विष्णूचा हा विजय मकर संक्रांत म्हणून साजरा केला जाऊ लागला. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगाजी भगीरथाच्या मागे गेले आणि महासागरात कपिल मुनींना भेटले. महाराज भगीरथ यांनी ह्या दिवशी आपल्या पूर्वजांना तर्पण अर्पण केले होते, म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी गंगासागरात जत्रेचे आयोजन केले जाते. मकर संक्रांत परंपरा. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळापासून बनवलेले लाडू, पोळी आणि इतर गोड गोड पदार्थ बनवण्याची आणि खाण्याची परंपरा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याचीही परंपरा आहे. विशेषतः गुजरातमध्ये पतंग उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला लोक आग पेटवून त्यात रेवडी, शेंगादाणे, तीळ, गूळ, नवीन पीक इत्यादी अर्पण करून उत्सव साजरा करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी गायींना हिरवा चारा देण्याचीही परंपरा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याला अर्घ देण्याची आणि विष्णूची पूजा करण्यासोबतच शनिदेवाची पूजा करण्याचीही परंपरा आहे. मकर संक्रांतीच्या निमित्ताने देशातील अनेक शहरांमध्ये मेळ्याचे आयोजन केले जाते. तर मकर संक्रांतीच्या दिवशी तीर्थयात्रा, नदी स्नान आणि दानधर्मासोबत पितरांना अर्पण करण्याची परंपरा आहे. हर हर महादेव. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.